सोलापूर शहरात दिवाळीनिमित्त नवीन दुचाकी घेतलेल्या I T engineer Venkatesh Budhle वय पंचवीस राहणार भारती विद्यापीठ जवळ हा मैत्रिणीसोबत विजापूर रोडवर फिरायला गेला होता. रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास अंधारातून आलेल्या तिघांनी सुरुवातीला व्यंकटेशला गळ्यातील सोन्याची चेन मागितली. व्यंकटेशने नकार दिला आणि त्यांच्यात झटापट झाली. त्यात एकाने व्यंकटेशच्या कपाळावर कोयत्याने वार केला. त्यानंतर जखमी व्यंकटेशला अपेक्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सोमवारी वीस ऑक्टोबर रोजी विजापूर रोडवर ही घटना घडली आहे. जेवणानंतर व्यंकटेश मैत्रिणीसोबत फिरायला गेला होता. चोरेगाव जवळील मुख्य रस्त्यापासून थोड्या अंतरावरील आतील रस्त्यावरून वळण घेऊन सोलापुरात येताना त्याच्यावर जीवघेणा हल्ला झाला. त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन तिघांनी चोरून नेली. मैत्रिणीच्या गळ्यातील चेन देखील हिसकावली, पण झटापटीत तुटून चेन अंधारात खाली पडली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, राजन माने, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने आदींनी धाव घेतली. घटनास्थळी फॉरेन्सिकची वाहने पोहोचली होती. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. आता तिन्ही संशयितांच्या शोधासाठी शहर गुन्हे शाखेचे पथके रवाना झाली आहेत.